न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रेणापूर, अहमदपूर, उदगीर आणि आता निलंगा, लातूर जिल्ह्यातील नगरपंचायती आणि नगरपरिषदाच्या निकालाने जिल्ह्याच्या राजकारणात एक स्पष्ट संकेत दिलाय. तीन तालुक्यामध्ये भाजपचा झेंडा नगरपंचायतीवर फडकतोय. निलंग्यात भाजपला एक हाती सत्ता मिळते आणि यानंतर आता संपूर्ण जिल्ह्याच्या नजरा खिळल्या आहेत लातूर महानगरपालिकेकडे. आज शहरातील चौक, शहा चहाच्या टपऱ्या आणि सोशल मीडियावर एकच प्रश्न चर्चेत आहे. नगरपंचायतमध्ये दिसलेली ही विजयाची लाट महानगरपालिकेतही कायम राहणार का? या सगळ्या घडामोडीच्या केंद्रस्थानी एकच नाव सातत्यानं घेतलं जात आहे, ते म्हणजे माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. आक्रमक राजकारणाच्या काळातही शांत, संयमी आणि माणुसकीवर आधारित नेतृत्व हीच त्यांनी ओळख राहिली आहे. कार्यकर्ता असो वा सामान्य नागरिक, सर्वांना सोबत घेऊन चालणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा जिल्ह्यात बळकट होत आहे. याच नेतृत्वामुळे भाजपची संघटनात्मक ताकद वाढती आहे, जनतेशी थेट संपर्क घट्ट होत आहे आणि विकासाच्या मुद्द्यांना पुन्हा प्रतिसाद मिळतोय. महानगरपालिका निवडणूक मोठी आहे, निर्णायक आहे. अंतिम कौल जनतेचाच असतो. मात्र सध्याचं वातावरण पाहता लातूर शहरात राजकीय बदलाची चर्चा आता अधिक तीव्र होत चालली आहे. आता प्रश्न एकच, हा विश्वासाचा प्रवास महानगरपालिकेपर्यंत पोहोचणार का? उत्तर लवकरच मतपेटीतून मिळेल. तोपर्यंत मात्र एवढं नक्की आहे, ही निवडणूक केवळ सत्तेची नाही तर लातूरकरांच्या भविष्यातील दिशेची आहे. चला तर पाहूयात सविस्तर बातमी. लातूर जिल्ह्यातील नगरपंचायती आणि नगरपरिषदाच्या निकालांनी राजकीय चित्र स्पष्ट झालंय. भाजपचा विजय, निलंग्यातील एकाहाती सत्ता आणि आता संपूर्ण लक्ष केंद्रित झालंय ते लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे. शहरात एकच चर्चा आहे सध्या, ही विजयाची लाट महानगरपालिकेतही पोहोचणार का? या घडामोडीच्या केंद्रस्थानी माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. शांत, संयमी आणि संवादातून नेतृत्व हीच त्यांची ओळख आहे. महानगरपालिका निवडणूक केवळ सत्तेची नाही तर लातूरच्या भविष्यासाठीची आहे. अंतिम उत्तर मिळेल ते मतपेटीतून. खरं तर बघावं लागेल की मतदार राजा कोणाच्या पारड्यात मतदान करतोय. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, लातूर.